नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे महावितरणच्या भरती संदर्भाची. तर मित्रांनो, महावितरणने जे आहे ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 050708/2023 संदर्भात एक जे आहे परिपत्रक जाहीर केलेलं आहे. यामध्ये ऑनलाईन एक्झामिनेशन शेड्यूल जो आहे हा महावितरणने जाहीर केलेला आहे. याबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्हाला हे शुद्धीपत्रक जे परिपत्रक आहे हे डाउनलोड करायचं असेल तर खाली मी डिस्क्रिप्शनला लिंक देत आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जे आहे हे परिपत्रक डाउनलोड करू शकता. तर इथे आपण क्लिक here to व्ह्यूवरती क्लिक करूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्यासमोर एक जे आहे PDF download होते, यावरती आपण क्लिक करूया. तर येथे बघू शकता, इथे दिलेलं आहे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित प्रसिद्धीपत्रक. तर यामध्ये जे आहे परीक्षेच्या आयोजनाबाबतचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केला आहे की 29 डिसेंबर 2023ला त्यांनी जाहिराती प्रसिद्ध केलेल्या होत्या. त्यानुसार जे आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले होते. त्यानंतर त्याला बरीच अशी मुदतवाढ देण्यात आलेली होती. ही मुदतवाढ 16 ऑगस्ट 2024पर्यंत देण्यात आली होती. आता हे झाल्यानंतर त्यांनी सांगितलं आहे की जे वेगवेगळे पदं आहे त्यानुसार जे आहे वेगवेगळ्या जाहिराती होत्या, तर जाहिरातीनुसार जे आहे त्यांनी परीक्षेचा दिनांक ठरवलेला आहे. तर यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की ज्युनियर असिस्टंट अकाउंट्स या पदासाठी 3 दिवस परीक्षा घेतली जाईल, 16, 17 आणि 18 ऑक्टोबर 2024ला. यानंतरचं पद आहे ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनी सिव्हिल, यासाठी 21 ऑक्टोबरला परीक्षा घेतली जाईल. यानंतर आहे डिप्लोमा इंजिनियर ट्रेनी सिव्हिल, यासाठी 22 ऑक्टोबर 2024ला परीक्षा घेतली जाईल. यानंतर आहे डिप्लोमा इंजिनियर ट्रेनी डिस्ट्रीब्युशन, ज्याला आपण विद्युत म्हणतो, त्यासाठी 23 ऑक्टोबरला परीक्षा घेतली जाईल आणि ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनी डिस्ट्रीब्युशनसाठी 24 ऑक्टोबर 2024ला परीक्षा घेतली जाईल. आता हे झालं. याबद्दल त्यांनी इतर माहिती दिली आहे की संगणक प्रणालीवरती हे जे आहे ऑनलाईन एक्झामिनेशन तुमची घेतली जाईल, यासाठीचं जे हॉल तिकीट आहे त्याबद्दलची वेगळी एक सविस्तर नोटीस जी आहे ही जे आहे प्रसिद्ध केली जाईल. तर मित्रांनो, ही जी एक्झामिनेशन आहे ही IBPS मार्फत कंडक्ट केली जाते. तर त्यामुळे जे काही तुमची परीक्षेचा दिनांक आहे, जसे की उदाहरणार्थ 16 ऑक्टोबर परीक्षा दिनांक आहे, तर तुम्हाला तुमचं जे काही हॉल तिकीट आहे हे 8 ते 9 ऑक्टोबर 2024च्या दरम्यान पाहायला मिळेल. यानंतर एक महत्त्वाची नोटीस त्यांनी दिलेली आहे पॉईंट नंबर 3मध्ये की जाहिरात क्रमांक 06/2023 अन्वये प्रसिद्ध केलेल्या विद्युत सहाय्यक पदाच्या परीक्षेचे वेळापत्रक स्वतंत्ररित्या प्रसिद्ध केले जाईल. म्हणजे या जो शेड्यूल आहे मित्रांनो, यावरून तरी असं दिसत आहे की विद्युत सहाय्यकच्या जे काही पदं आहे त्यासाठी जे फॉर्म आहे ते जास्त आले असू शकतात, त्यामुळे जे आहे त्याची एक्झामिनेशन ही नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यात आपल्याला पाहायला मिळू शकते. तर या ज्या काही जाहिराती आहे त्यानुसार यामध्ये 3 वेगवेगळ्या जाहिरातीचे पेपर यामध्ये सध्या घेतले जाणार आहे. विद्युत सहाय्यक या जाहिरातीसाठी अर्ज जास्त प्रमाणात आले असू शकतात आणि त्यामुळे त्यांना जे काही एक्झाम सेंटरचा जो काही शेड्यूल आहे तो व्यवस्थित भेटला नसेल, त्यामुळे यासाठी विद्युत सहाय्यकची जी परीक्षा आहे ही थोडी लेट पाहायला आपल्याला मिळू शकते. हे यामागचं एखादं कारण असू शकते मित्रांनो. बाकी मित्रांनो, तुम्हाला ही अपडेट कशी वाटली नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब करत असाल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.